नमस्कार मित्रांनो, समोरील जे खोंड पाहत आहेत दातावरती दोन दोन दात आहेत. शेती कामाला सर्व चालू आहे. मारायची कामाची संपूर्ण तुम्हाला खात्री दिली जाईल. खरेदी जर करायची असेल तर स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवरती पाठवा, नंतरच कॉन्टॅक्ट करा. कारण की मित्रांनो, व्हिडिओ हा अमर्यादा असते. बैल जरी विक्री झाले तरीही तो व्हिडिओ चालूच राहतो. फक्त आम्हाला त्याच्यामध्ये काहीच चेंजेस करता येत नाही. व्हिडिओमध्ये जर लिहिलेले असेल तर फक्त डिस्क्रिप्शन बदलिता येतं आम्हाला, विक्री झाले किंवा आहेत म्हणून एवढंच करता येतं. बाकी व्हिडिओमध्ये काही छेडछाड करता येत नाही, त्यामुळे स्क्रीनशॉट टाका. खोंड दातावरती दोन दोन दात आहेत. शेती कामाची मारायची संपूर्ण तुम्हाला यांची खात्री दिली जाईल. किंमत विचारायची असेल तरीही व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला किंमत लगेच व्हॉट्सअपद्वारे रिप्लाय केली जाईल. आणि खोंड कसे वाटले कमेंटच्या माध्यमातून कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.